कोणीकडनं आलाय नाही नाही गाव मग बैलाला घेऊन एवढा लांबून आलाय काय करायला हा हेळवी ते पूर्ण हे सांगता तुम्ही कुठल्या गावचे आम्ही इकडे निमळकचे अजून तुमची नाही नाही म्हणजे आता ही कितवी पिढी आहे तुमची

चालतंय चालतंय तुमची पुढची पिढी पण करणार का हे म्हणतो ना आपण त्याला म्हणजे सगळं आपलं सगळं किती वर्ष आधीच किती वर्ष आधी अकराशे बावनच्या पुढचं अकराशे बावन्न पासून तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं सोळाशे ऐंशी सोळाशे ऐंशी अरे बापरे आणि मग अकराशे पर्यंत कुठली गाव आहेत का आपली नागपूर झालं किती हजार वर्षाच्या पूर्व पिढीच रेकॉर्ड आहे सत्तावीस पिढीच चालू आता सोळाशे ऐंशी पासून बारावी तेरावी पिढी आहे बापरे बापरे बंधू न बघा म्हणजे अकराशे पासूनचा रेकॉर्ड या म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते सगळी आपली पिढी दहा बारा वर्ष किती सत्तावीस पिढी सत्तावीस yes. पिढीची रेकॉर्ड यांच्याकडे आहे म्हणजे विचार करा आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे धन्यवाद जय महाराष्ट्र